नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला वांग्याची थालीपीठं कशी करायची त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी एक वांग घेतलंय. हे वांग घेतलंय मी एक, चिरून घ्यायचं आपल्याला. हे किडकाय पक्का बघायचं आणि आपण भरिताला जसं वांग भाजतो तसं भाजून घ्यायचं आहे तेल लावून. चांगलं आहे वांग, तेल लावून घेते मी. छान लागतात वांग्याची थालीपीठं. भरपूर कांदा आणि कोथिंबीर घालायची. मी आता गॅसवर भाजायला ठेवते. हे मी वांग भाजून घेते. वांग भाजून झालेलं आहे आता. हे बघा, ह्याचं वरचं साल काढून घेते मी आता. एका डिशमध्ये घेतले. गरमच आहे अजून जरा तसं. साल काढून घेते आणि आपण कांदा मी तोपर्यंत भा वांग भाजेपर्यंत कांदा आणि कोथिंबीर चिरून घेतले, भरपूर तयारी करून घेतले.
हे काय ग? हा काय हे?
वांग वांग आहे तू सरक तिथनं.
हे हे खायचं असतं?
वांग आपल्या का साल काढून झाल्या. मी दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतले, नुसतं ज्वारीचंच घेतलं. याच्यात आता ही वांग घालते. कांदा एक दोन तीन कांदे मी चिरून घेतले आणि भरपूर कोथिंबीर घालायची याच्यात. हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलाय, तुम्ही लाल तिखट घातलं तरी चालेल.
वांगा.
मी हिरव्या मिरचीचा ठेचा घालणार आहे. झणझणीत आहेत मिरच्या, त्यामुळे मी थोडंच घातले. हिंग आणि हळद घालायचे.
हळद.
आणि हे मिक्सरचं भांडं आहे, ह्याचं ठेचा केलेलं, हे पाणी घालून आता मी हे मळून घेते.
हे घाल ना.
हे असं कुस्करायचं ह्याच्यात आणि हे असं मळून घ्यायचं आहे.
मीठ घालायची विसरले मी. मिरचीला ठेच्यात मीठ आहे तरी पण थोडंसं मीठ घालते. आणि आता आपण थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया. ही मी तव्याला लावूनच करणार आहे थालीपीठ, डायरेक्ट तव्याला लावणार आहे, कपड्यावर नाही लावणार, तव्यात लावूनच थालीपीठ करणार आहे. छान लागतंय गरम गरम दही ठेचा आणि थालीपीठ.
पोरगी लय आगाव करते, पोरगी लय आगाव करते.
कोणी दुसऱ्या कोणी घातला तर हे मळून झाले पीठ. आता
म्हणून झाले पीठ आता, म्हणून झाले पीठ आता. आणि आणि शेर खाली करायची असते.
हा खोलगट तवा घेतलाय मी,
तवा घेतला
तवा घेतलाय मी हा तेलकटच आहे, मिरच्या भाजलेल्या ठेच्याला त्याच्यात थोडंसं तेल सोडते आणि ह्याच्यातच आपल्याला थालीपीठ लावायचं आहे. छोटा गोळा घ्यायचा असा, एवढा गोळा घ्यायचा आणि ह्याच्यातच असं थापायचं. थोडं थोडं पाणी लावून घ्यायचं, असं लावून घ्यायचं,
असं लावून घ्यायचं आता आणि असे करायचं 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 आणि असे करायचं.
पातळ लावून घ्यायचं थापून. कांदा भरपूर आणि कोथिंबीर भरपूर घालायची आणि ह्याला अशी होलं पाडून घ्यायची आणि ह्याच्यामध्ये तेल सोडायचं आपल्याला आता. आणि मीडियम गॅसवर ठेवूया. झा ह्याला ह्या पसरट तवा आहे, ह्याच्यात पण मी एक लावले. आता हे झाले का बघूया. हे झाले बघा, मस्त झाले. ह्यात जरासं पाठीमागणं पण भाजून घ्यायचं, फार काय भाजावं लागणार नाही, चवीला पण छान लागते. तवा एकदम थंड झाल्यानंतरच तव्याला थालीपीठ लावायचं, कारण गरम तव्याला लावता येत नाही. हे आता आपण एका ताटात काढून घेऊया आणि दुसरं झाले का बघूया. हे पण भाजले बघा खरपूस, खरपूस भाजून घ्यायचे. ते वांग्याचं हे दिसतं ह्याच्यात, वांग्याची थालीपीठ.
इकडून खरपूस भाजले. हो, हे आपली वांग्याची थालीपीठं तयार झाली. गॅस बंद करते. आता परत थंड झाल्यानंतर राहिलेली थालीपीठं करून घेते. अशा पद्धतीने तुम्ही वांग्याची थालीपीठं करून बघा. भरपूर कांदा, कोथिंबीर, दही आणि ठेचा, मस्त चविष्ट लागतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.